सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी अनेक ठिकाणी उमेदवार निश्चित. अरुणाचल विधान परिषदेच्या 60 पैकी 10 जागांवर भाजपाचे 10 उमेदवार बिनविरोध विजयी. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मेरठ इथं सभेला संबोधित करून उत्तर प्रदेशात निवडणूक प्रचाराला सुरुवात करणार. दिल्लीत रामलीला मैदानावर आज विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीची महारॅली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ज्येष्ठ भाजपा नेते आणि माजी उपप्रधानमंत्री लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान. आणि मियामी ATP masters खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुषांच्या मिश्र दुहेरीत भारताचा रोहन बोपन्ना आणि त्याचा ऑस्ट्रेलियन साथीदार मॅथ्यू एबडेन यांना विजेतेपद. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी अनेक ठिकाणी काल उमेदवार निश्चित झाले. तामिळनाडूमध्ये पहिल्या टप्प्यात 39 मतदारसंघांमध्ये एकंदर 950 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत. तर आसाममध्ये लोकसभा निवडणुकीच्या 5 जागांसाठी 35 उमेदवार रिंगणात आहेत. CONGRESS यापैकी 4 ठिकाणी निवडणूक लढवत आहे. तर दिब्रुगडमध्ये CONGRESSनं आसाम जतिया परिषदेला पाठिंबा दिला आहे. जम्मू काश्मीरमध्ये जम्मू रियासी लोकसभा मतदारसंघातली 372 मतदान केंद्र संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केली गेली आहेत. तिथे कडक सुरक्षा उपाययोजना लागू केल्या जात आहेत. अरुणाचल प्रदेशातल्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपचे 10 उमेदवार आमदार बिनविरोध निवडून आल्याचं काल निवडणूक आयोगानं घोषित केलं. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या कालच्या शेवटच्या दिवशी निवडणूक आयोगानं हे जाहीर केलं. त्यामुळं या राज्यातली विधानसभेची निवडणूक उर्वरित 50 जागांसाठीच होणार आहे. येत्या 19 एप्रिलला होणाऱ्या विधानसभेच्या या निवडणुकीसह तिथल्या लोकसभेच्या 2 जागांची निवडणूकही होणार आहे. लोकसभेच्या 2 जागांसाठी 14 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. विधानसभेसाठी भाजपानं सर्व जागांसाठी उमेदवार उभे केले असले तरी CONGRESS मात्र केवळ 13 जागाच लढवत आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मेरठ इथं सभेला संबोधित करून उत्तर प्रदेशात निवडणूक प्रचाराला सुरुवात करणार आहेत. भाजपनं मेरठ इथून रामायण या गाजलेल्या मालिकेतले कलाकार अरुण गोविल यांना उमेदवारी दिली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राष्ट्रीय लोकदलाचे अध्यक्ष जयंत चौधरी आणि भाजपचे अनेक नेते या सभेला उपस्थित असणार आहेत. दिल्लीत रामलीला मैदानावर आज विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीची महारॅली होणार आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर इंडिया आघाडीची ही पहिलीच मोठी सभा असणार आहे. या महारॅलीच्या माध्यमातून दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेसह अनेक मुद्द्यांकडे लक्ष वेधलं जाण्याची शक्यता आहे. मात्र त्याही पलीकडे देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही रॅली केली असल्याचं या रॅलीत सहभागी होत असलेल्या विविध पक्षांनी म्हटलं आहे.
CONGRESS आणि आम आदमी पक्षांच्या नेत्यांसह अरविंद केजरीवाल यांच्या पत्नीही या रॅलीत सहभागी होण्याची शक्यता आहे. दरम्यान ही रॅली संविधान वाचवण्यासाठी नाही तर काही कुटुंबांच्या संरक्षणासाठी आणि भ्रष्टाचार लपवण्यासाठी होत असल्याचा आरोप भाजपाचे प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं काल बारामती मतदारसंघाच्या उमेदवार म्हणून सुनेत्रा पवार यांच्या नावाची घोषणा केली. राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटानं काल लोकसभा निवडणुकीसाठी MAHARASHTRAतल्या 5 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केल्यानंतर अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील तटकरे यांनी सुनेत्रा पवार यांचं नाव जाहीर केलं. यामुळं आता बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होणार आहे. महाविकास आघाडीमध्ये वंचित आघाडीला जागा देण्याबाबत कोणताही निर्णय होत नव्हता. तसंच वंचित बहुजन आघाडीचं सामर्थ्य आणि अभिमान यांनाही जागा नव्हती, त्यामुळंच आघाडीतून बाहेर पडायचा निर्णय घेतल्याचं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आज नागपूरमध्ये वार्ताहर परिषदेत सांगितलं. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांमध्येच जागा वाटपावरून वाद आहेत असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी भाजपच्या राजकारणावरही टीका केली. ज्या मतदारसंघात महायुतीचं प्राबल्य नाही तिथे उमेदवार पळवणं, इतर पक्षांमध्ये फोडाफोडी करणं, मनसेशी हात मिळवणं असे प्रकार भाजपा करत असल्याचा आरोपही आंबेडकर यांनी यावेळी केला. दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं दिल्लीचे वाहतूक मंत्री तसंच आम आदमी पार्टीचे नेते कैलाश गेहलोत यांची काल सुमारे 5 तास चौकशी केली. सक्तवसुली संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली असून यापुढेही आवश्यक ते सहकार्य करत राहणार असल्याचं गेहलोत यांनी या चौकशीनंतर प्रसारमाध्यमांना सांगितलं. दिल्ली पोलिसांच्या विशेष पथकानं काल न्यूज क्लिक या न्यूज पोर्टलचे संस्थापक संपादक प्रबीर पुरकायस्थ यांच्याविरोधात 9000 पानांचं आरोपपत्र दाखल केलं. आपल्या पोर्टलवरून चीन देशाची भलामण करण्यासाठी निधी मिळवल्याचा आरोप पोलिसांनी केला आहे. या आरोपपत्रात तपासादरम्यान टाकलेल्या धाडींमध्ये जप्त केलेल्या 480 इलेक्ट्रॉनिक उपकरणांचाही उल्लेख केला आहे. पुरकायस्थ यांनी जम्मू काश्मीर आणि अरुणाचल प्रदेश हे भारताचा भाग नसल्याचं चित्र उभं केल्याचा आरोपही पोलिसांनी केला आहे. या प्रकरणी दिल्लीच्या पटियाला हाऊस न्यायालयात येत्या 16 एप्रिलला सुनावणी होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज ज्येष्ठ भाजपा नेते आणि माजी उपप्रधानमंत्री लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानानं सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रपतींनी अडवाणी यांना हा पुरस्कार त्यांच्या निवासस्थानी जाऊन प्रदान केला. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यावेळी उपस्थित होते.
दरम्यान राष्ट्रपती भवनात काल आयोजित केलेल्या समारंभात माजी प्रधानमंत्री PV Narasimha Rao यांच्या वतीनं त्यांचे चिरंजीव PV Prabhakar Rao, Chaudhary Charan Singh यांच्या वतीनं त्यांचे नातू जयंत सिंग, बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांच्या वतीनं त्यांचे चिरंजीव रामनाथ ठाकूर यांनी पुरस्कार स्वीकारला. कृषी शास्त्रज्ञ MS Swaminathan यांच्या वतीनं त्यांच्या कन्या नित्या राव यांनी भारतरत्न सन्मान स्वीकारला. ईस्टर हा सण आज जगभरात उत्साहानं साजरा होत आहे. या सणाच्या पूर्वसंध्येला काल मध्यरात्री देशभरातल्या विविध चर्चमध्ये प्रार्थना करण्यात आली. पोप फ्रान्सिस यांनीही काल सायंकाळी व्हॅटिकन शहरातल्या सेंट पीटर बॅसिलिका चर्चमध्ये सुमारे 2 तास सामुदायिक प्रार्थना केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशविदेशातल्या ख्रिस्ती बांधवांना ईस्टरनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचं स्मरण म्हणून साजरा केला जाणारा हा सण प्रेम आणि सौहार्दाचं प्रतीक असल्याचं मुर्मू यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही देशवासियांना शुभेच्छा दिल्या असून येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान म्हणजे प्रेम, सौहार्द तसंच क्षमाशीलतेची शिकवण देणारा प्रसंग असल्याचं म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही ईस्टरनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. या सणाच्या माध्यमातून राष्ट्रीय ऐक्याला तसंच शांततेला प्रेरणा मिळेल अशी आशा मोदी यांनी व्यक्त केली आहे. नागालँडमध्येही ईस्टर उत्साहात साजरा केला जात आहे. या राज्यातल्या विविध चर्चमध्ये विशेष प्रार्थना आयोजित केल्या जात आहेत. हिमाचल प्रदेशाच्या उंच पर्वतीय क्षेत्रात काल नव्यानं हिमवृष्टी झाली असून लहान आणि मध्यम टेकड्यांच्या क्षेत्रात गारांचा पाऊस आणि मध्यम स्वरूपात पर्जन्यवृष्टी झाली. यामुळे राज्यात 172 ठिकाणी रस्ते बंद झाले असून वाहतूक विस्कळीत झाली आहे. या भागात पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांना प्रवास करताना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. दरम्यान काल सकाळी किन्नौर जिल्ह्यात साचलेल्या बर्फावरून राज्य परिवहन मंडळाची बस घसरली. सुदैवानं यात कोणीही जखमी झाल्याचं वृत्त नाही. राज्यात 2 एप्रिल ते 4 एप्रिल या कालावधीत पर्जन्यवृष्टीची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. मियामी ATP masters खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुषांच्या मिश्र दुहेरीत भारताचा रोहन बोपन्ना आणि त्याचा ऑस्ट्रेलियन साथीदार मॅथ्यू एडबन यांनी विजेतेपद पटकावलं. या जोडीनं अमेरिकेचा ऑस्टिन आणि क्रोएशियाचा इवान या जोडीचा 6-7, 6-3, 10-6 असा पराभव केला. IPL cricket स्पर्धेत आज 2 सामने होणार आहेत. अहमदाबाद इथं दुपारी 3:30 वाजता गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांचा पहिला सामना होईल, तर संध्याकाळी 7:30 वाजता विशाखापट्टणम इथं दिल्ली कॅपिटल्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात सामना होणार आहे. श्रोतेहो, राज्यातल्या लोकसभा निवडणुकीतल्या परिस्थितीचा आढावा घेणारा लोकनिर्णय MAHARASHTRA चा हा कार्यक्रम आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन येत आहे. उद्यापासून संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेदरम्यान आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवर हा कार्यक्रम आपल्याला ऐकता येईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी अनेक ठिकाणी उमेदवार निश्चित. अरुणाचल विधान परिषदेच्या 60 पैकी 10 जागांवर भाजपाचे 10 उमेदवार बिनविरोध विजयी. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मेरठ इथं सभेला संबोधित करून उत्तर प्रदेशात निवडणूक प्रचाराला सुरुवात करणार. दिल्लीत रामलीला मैदानावर आज विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीची महारॅली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ज्येष्ठ भाजपा नेते आणि माजी उपप्रधानमंत्री लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान. आणि मियामी ATP masters खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुषांच्या मिश्र दुहेरीत भारताचा रोहन बोपन्ना आणि त्याचा ऑस्ट्रेलियन साथीदार मॅथ्यू एडबन यांना विजेतेपद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.